पोलीस पाटलांच्या मानधनात शासनाने भरघोस वाढ केल्याबद्दल मिरजेत पोलीस पाटील संघटनेच्या वतीने पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार. miraj प्रतिनिधी. महाराष्ट्रातील पोलीस पाटलांची मानधनवाढीची प्रलंबित मागणी शासनाने पूर्ण केल्याने miraj तालुक्यातील पोलीस पाटलांतर्फे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भागात पोलीस पाटलांची पोलीस प्रशासनासह महसूल विभागास मोठी मदत होते. कायदा व सुव्यवस्था राखणे, निवडणूक काळात प्रशासनास मदत करणे, सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या घटनांची प्रशासनास माहिती देणे, गावातील किरकोळ भांडण तंटे मिटवणे, यापूर्वी प्रत्येक पोलीस पाटलांनी आपले गाव तंटामुक्त करून लाखोचे बक्षीस मिळवले आहे. अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या पोलीस पाटलांची मानधनवाढीची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होती. ती मागणी पोलीस पाटलांच्या विविध संघटना व पदाधिकाऱ्यांनी लावून धरल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाने पोलीस पाटलांच्या मानधनात 6,500 ऐवजी 15,000 एवढे मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात भरघोस वाढ शासनाने केली आहे. याबद्दल सरकारचे आभार मानण्यासाठी miraj तालुक्यातील पोलीस पाटलांतर्फे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस पाटील संघटनेचे miraj तालुका अध्यक्ष लिंगनूरचे पोलीस पाटील मल्लय्या स्वामी, टाकळीचे पोलीस पाटील संजय माने, खटावचे पोलीस पाटील भैरप्पा पाटील, रसुलवाडीचे अनिल जाधव, बेळंकीचे चंद्रकांत पाटील, जानराववाडीचे डॉक्टर दत्ताजीराव कुंडले, सांबरवाडीचे सुधीर काटकर, वाडडीच्या वैशाली सातपुते, डोंगरवाडीच्या ज्योती शहाजी कोरे, समीर मुलानी, धामणीचे रफिक पाटील, मल्लेवाडीचे अभय शिंदे, कळंबीचे मनसूर नदाफ, सचिन कोलप, करोलीच्या पोलीस पाटील मनीषा पाटील यांच्यासह प्रदीप मोरे, पंकज पाटील, खुशालराव पाटील उपस्थित होते.
ची मानधनवाढीची मागणी होती, ती मागणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी व अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं ते आमच्या मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि आमच्या बऱ्याच समस्या आमच्या मानधन पेंडिंग व्हायच्या त्यावेळेला आम्हाला भाऊ मदत करायचे बरेच, आणि भाऊ इथून पुढे आम्हाला मदत करतील अशी आशा करतो आणि आमच्या राहिलेल्या मागण्याही पुढच्या काळात ही सरकार पूर्ण करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या